बोगस शालार्थ आयडी घोटाळ्याप्रकरणी मोठी अपडेट आहे, ती म्हणजे पूर्व विदर्भातील 36 शाळा संचालक पोलिसांच्या रडारवरती आहेत. घोटाळ्यामध्ये संस्थाचालकही सहभागी असल्याचं समोर आले. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 18 जणांना अटक झाली आहे आणि लवकरच संस्थाचालकांवरती कारवाई होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत 675 पेक्षा जास्त बोगस शालार्थ आयडी जारी केल्याची माहिती आहे. शालार्थ आयडी घोटाळ्यामध्ये संस्थाचालक देखील सहभागी आहेत. बोगस शालार्थ आयडी घोटाळ्याप्रकरणी ही महत्त्वाची अपडेट आहे. पूर्व विदर्भातील 36 शाळा संचालक पोलिसांच्या रडारवरती आहेत. त्यामुळे या चौकशीमधून संस्थाचालक देखील सहभागी असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे आत्ता ह्या घोटाळ्यामध्ये अजून किती संस्थाचालक समोर येतील हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र शालार्थ आयडी घोटाळ्यामध्ये संस्थाचालक सहभागी असल्याची माहिती आहे, ज्याच्यामध्ये पूर्व विदर्भातील 36 संस्थाचालक हे रडारवरती आहेत आणि घोटाळ्यामध्ये अजूनही संस्थाचालक यामध्ये असतील अशी माहिती देखील समोर आलेली आहे. बोगस शालार्थ आयडी जारी केल्याची माहिती याबाबत देण्यात आली आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, काही संस्थाचालक देखील या संपूर्ण घोटाळ्यामध्ये सहभागी असल्याचं कळतंय. काही संस्थाचालकांची चौकशी देखील याआधी पोलिसांनी केलेली आहे. सविस्तर.
नक्कीच तेजस, जर बघितलं असेल तर बोगस शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणात या प्रकरणात जर बघितलं असेल तर 18 जणांना आता अटक झालेली आहे आणि पूर्व विदर्भातील 36 शाळा जे आहेत त्याचे संचालक आहेत ते रडारवर आहेत पोलिसांच्या. ज्यांना शिकवता येत नाही अशी बोगस शालार्थ आयडी त्यांना दिलेली आहे. संपूर्ण चौकशी जर बघितलं असेल तर शालार्थ आयडी घोटाळ्यात काही शिक्षकच नाही तर संस्था चालक सुद्धा जबाबदार असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. लवकरच संस्था चालकावर कारवाई होण्याची शक्यता आहे ती संपूर्ण वर्तवली जाते आणि त्यासोबत आतापर्यंत 675 पेक्षा जास्त बोगस शालार्थ आयडी जारी केल्याची माहिती आहे जी समोर येते आणि त्यामुळे पोलिसांनी सुद्धा शालार्थ आयडी चौकशीत जे संस्थाचालक आहेत त्यांना सुद्धा जबाबदार ठरलं आणि त्यामुळे आता संस्थाचालक सुद्धा रडारवर असणार आहे आणि त्यामुळे हे सर्वात मोठी बातमी असणार आहे.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.